नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना ई के वाय सी करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही के वाय सी करत असताना पोर्टल सुरू नाही, ओ टी पी येत नाही. त्याच्यानंतर काही महिला या विधवा आहेत तर त्यांच्याकडं पतीचा आधार कार्ड नंबरच नाही. मग अशा अवस्थेमध्ये जर का ई के वाय सी केली तर अपात्र केलं जाणार का? नाही केली तर हप्ते बंद, म्हणजे येणारे हप्ते बंद होतील का? तर तात्काळ ही के वाय सी नाही केली तर पुढचा जो महिन्याचा हप्ता येणार आहे तो हप्ता बंद होणार का? यासारखे बरेचसे प्रश्न महिला लाभार्थ्यांना आता पडलेले आहे. याची विचारणा महिला लाभार्थ्याकडून केली जात आहे. मित्रांनो, ही के वाय सी नेमकी कशी करायची, याचा नेमका काय फायदा होणार आहे, किती तारखेपर्यंत याची मुदत असणार आहे, त्याच्यानंतर शासनाच्या माध्यमातून ही ई के वाय सी नेमकी कशासाठी केली जात आहे, यासारख्या अनेक प्रश्नाचे उत्तर आता शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळपास अडीच कोटी महिलांना, महिला भगिनींना त्यांची राशी आहे दीड हजार प्रति महिने याप्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये जे आधार सीडेड अकाउंट आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत दिली जात आहे. त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे. गव्हर्मेंट ऑफ इंडियानी आता आपल्याला अलाव केल्याप्रमाणे सर्व भगिनींच्या त्यांच्या अकाउंटच्या ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे. तर यासाठी अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जे वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यामध्ये जायचे आहे. गेल्यानंतर आपला जे ई के वाय सीचा बॅनर तिथे दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपला जे मोबाईल नंबर आहे, जे की आधार लिंक्ड मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर आपल्याला ओ टी पी येईल. ती ओ टी पी आल्यानंतर तिथे ओ टी पी टाकून येस म्हणायच्या, मग तो आपला जे ऑथेंटिकेशन आहे आधारचा ते होईल. त्याच्यानंतर जे पुढचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपले वडील किंवा आपले जे हजबंड आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्यांच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, त्यालासुद्धा टाकून ते ओके करायचे आहे. तो पण त्यांच्या पण आधार ऑथेंटिकेशन होणार आहे. त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाची जानकारी आपल्याकडनं आम्हाला घ्यायची आहे, ते म्हणजे आपला कास्ट कॅटेगरी एस सी किंवा एस टी हे जे प्रवर्ग आहे ते तिथे आपल्याला भरायचे आहे आणि ते भरून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन करायचे आहे आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला ओके म्हणून क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर आपला आधार ऑथेंटिकेशन ई के वाय सीच्या माध्यमातून संपूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्याच्या माध्यमातून आपला सर्वांच्या अकाउंट जे आहे ते व्हॅलिडेट होणार आहे. हे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला राज्य शासनाच्या मार्फत दिले जात आहे. तर त्याच्यामध्ये हे अकाउंट जे आहे व्हॅलिडेट करणे अत्यंत आवश्यक होता. ही प्रक्रिया काही दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आपल्याला परवानगी मिळालेली आहे, म्हणून ही प्रक्रिया आपण आता सुरू करण्यात येत आहे. आता आपला सहकार्य याच्यामध्ये असू द्या, म्हणजे आपला अकाउंट व्हॅलिडेट झाला, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल, पारदर्शकता येईल आणि ते झाल्यानंतर आपला अकाउंट जे सुद्धा आपला ऑथेंटिकेट होणार आहे. म्हणजे एकदा अकाउंट ऑथेंटिकेट झाला की यापुढे भविष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण याच्यामध्ये येणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, अत्यंत सोपी ही जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे, कृपया आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण करू शकता, घरी बसून करू शकता. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, कृपया हे लवकरात लवकर पूर्ण करावी. सध्या राज्य शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की दोन महिन्याची कालावधीमध्ये आपण ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणून कुठलीही घाई नाही, आपल्याला कुठलीही घाई नाही, लक्षात ठेवा. आरामाने केला तरी आपल्याला दोन महिने खूप आहे आणि याला लागणारा वेळ किती आहे, दोन ते तीन मिनिट. म्हणून आपण कधीही दोन महिन्यामध्ये ही प्रक्रिया करू शकता, त्याच्यामध्ये घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे आरामाने ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांनी स्पष्ट सांगितलं की ई के वाय सी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. दोन महिन्याचा कालावधी आहे, त्यामध्ये तुम्ही आरामात ई के वाय सी करू शकता. सध्या पोर्टलमध्ये खूप म्हणजे बिझी पोर्टल असल्यामुळं काही ठिकाणी एरर येतो आहे आणि त्याच्या माध्यमातून काही महिलांचे जे फॉर्म आहेत हे रद्द देखील होत आहेत. त्याच्यामुळं थोडा वेळ द्या आणि हळूहळू टप्प्याटप्प्यानं तुमची ई के वाय सी करा. चला मित्रांनो, ही होती एक अतिशय लाडकी बहीण योजनेबद्दलची महत्त्वाची माहिती. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.